मी ऑनलाईन स्पेसमध्ये गेल्यानंतर काय बघते, काय वाचते, काय अपलोड करते, काय डाउनलोड करते, कोणाला फॉलो करते, कोणाला फ्रेंड रिक्वेस्ट कोणाला देते किंवा कोणाची ॲक्सेप्ट करते, इथपासून ते कुठल्या कंटेंटवर मी जास्त वेळ माझे नजर खिळली आहे, कुठले शब्द मी जास्त वेळा वाचते आहे, इथपर्यंत सगळं तुम्ही ऑनलाईन स्पेसमध्ये जाऊन जे जे काही करता ते सगळं मिळून तुमचं digital footprint तयार होतं.
म्हणजे एकंदरीतच जेवढं काही तुम्ही करत असाल. किंवा तुम्ही लिंक कॉपी करता बऱ्याच वेळेला.
तुला थोडं धक्कादायक वाटेल, पण नुसतं ऑनलाईन नाही, तर तुमच्या ऑनलाईन आणि ऑफलाईन जगामधलं जे काही वावर आहे ते सगळे तुमचे digital footprints आहेत. कारण तुम्ही जेव्हा GPS वापरता तेव्हा तुम्ही ऑनलाईन GPS वापरत असता, पण ऑफलाईन तुम्ही फिरत असता. सो the digital footprint फक्त GPSचं नाही आहे, तर ते ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्हीचं कॉम्बिनेशन मधून तयार होतं.
दोन्ही आहे.
सो येस, कोणीतरी आहे असं एक नजर ठेवून तुमच्यावरती, जो कॉन्स्टंटली तुम्हाला बघतोय, तुम्ही काय करता आहात, तुमच्या हालचाली काय आहेत, तुम्ही काय शॉपिंग करताय, सगळं. आणि मग तुमचं एक डिजिटल प्रोफाईल तयार होतं की मुक्ता चैतन्य ऑनलाईन स्पेसमध्ये गेल्यानंतर कशी असते, कशी दिसते, कशी वागते, काय आहेत तिचे हॅबिट्स, ह्याच्यातनं ते डिजिटल प्रोफाईल तयार होतं, जे 24/7 अपडेट होतं. ह्या डिजिटल प्रोफाईलच्या आधारावरती अल्गॉरिदम्स ठरवतात की तुला काय विकायचं, तुला काय दाखवायचं, तू काय विचार करायचास, कशाचा विचार करायचा नाहीस, तू कोण आहेस आणि भविष्यात तू काय करशील, हे सगळं त्याच्या बेस्ड ठरतं. सो इन्फ्लुएन्सिंग मार्केटसुद्धा अल्गॉरिदम बेस्ड आहे की मी समजा एखादं ब्युटी प्रॉडक्टचं रील बघितलं असेल, एकदा बघितलं असेल, दोनदा बघितलं असेल, तर अल्गॉरिदम्सना हे लक्षात येतं की शी is interested, तिला ब्युटी प्रॉडक्ट्समध्ये इंटरेस्ट आहे. मग ते त्या संदर्भातले रील्स जे काही असतील, जे काही इन्फ्लुएन्सरनी बनवलेले असतील, जाहिराती असतील, ते सगळं तुझ्या वॉलवरती ढकलायला सुरुवात करतं की जे तुझ्या स्क्रोलमध्ये येतं आणि मग ते तू सातत्याने बघत राहतेस. सो सगळं अल्गॉरिदम बेस्ड इंडस्ट्री आहे, त्यामुळे त्याला कुठेतरी चीट करता आपल्याला आलं पाहिजे. आता हे कसं करायचं, तर आता instagramने एक नवीन फीचर आणलं आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही अल्गॉरिदम रिसेट करू शकता. ते सेटिंगमध्ये जाऊन रिसेट करायचं की तुमचा बेसिक जो स्क्रोलचा पॅटर्न आहे तो रिसेट होतो. हा एक टेक्निकली त्यांनी केलेली गोष्ट, फक्त इन्स्टानी केलेली.
ते फक्त इन्स्टानी केलेलं आहे.
दुसरं काय की तुम्ही मॅन्युअली काही गोष्टी सर्च करायला सुरुवात करणं, म्हणजे तुम्हाला जे तो प्लॅटफॉर्म जे काही तुम्हाला दाखवतो आहे किंवा रेकमेंड करतो आहे ते बाजूला ठेवून मी माझं माझं शोधते आणि माझं माझं मी एक्सप्लोअर करते आणि तो कंटेंट मी बघते. असं जेव्हा मी करते तेव्हा अल्गॉरिदमला तुम्हाला वळसा घालावा, म्हणजे अल्गॉरिदम कन्फ्यूज होतो, कारण कालपर्यंत तू वेगळं काहीतरी करत होतीस.
ये देखे या वो देखे, काय तुमच्यावर मारा करायचा आहे.
हां, एक्झॅक्टली. सो आपोआप रिसेट होतात अल्गॉरिदम्स. हा दुसरा प्रकार असतो. जिथे टेक्निकली रिसेट करण्याची फॅसिलिटी, फीचर उपलब्ध नाही, तिथे आपण अशा पद्धतीने करू शकतो. आता फेसबुकमध्ये फॉर एक्झाम्पल तुला तीच तीच माणसं दिसत राहतात स्क्रोलमध्ये. तुला मॅन्युअली प्रयत्न करायला लागतात वेगळ्या लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, तरच त्यांच्या वॉल्स तुला तुझ्या वॉलवर दिसतात.
नवीन लोक.
अदरवाईज ती एक ठरलेली 50-50 माणसं सोडली तर तुला दुसरं जगात काय चाललंय काहीही तिथे कळू शकत नाही. सो हे मॅनेज आपल्याला करावं लागतं. तो इन्फ्लुएन्स आपल्यावरती होऊ नये किंवा त्याच्याही पलीकडे जाऊन मी असं म्हणेन की ते जे काही मार्केट आहे त्याचा इम्पॅक्ट किती आपल्यावरती व्हावा आणि किती होऊ नये हे जर आपल्याला ठरवायचं असेल तर डिस्कनेक्शन आणि अल्गॉरिदमना रिसेट करत राहणं, ह्या दोन गोष्टी आपल्याला डेफिनेटली कराव्या लागतात. अदरवाईज आपल्या हातात चॉईसेस राहत नाहीत, चॉईस तंत्रज्ञानाच्या हातात जातो.
म्हणजे आपण त्याला Operate करायचं की त्यांनी आपल्याला Operate करायचं, ह्या गोष्टी मला असं वाटतं त्याच्यामुळे सहज शक्य होतील.
येस.